बांधून टाकू काय करतोय काय हायवे बांधायचा कॉन्ट्रॅक्ट घेऊन टाकतो कॉन्ट्रॅक्टरला म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आहे ना तर लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला सांग जरा आपलं तेहतीस टक्केच काय लावलं तेहतीस टक्के तेहतीस टक्के मी एकटा खातो का जे खातो ते तुम्हाला पण देतो ना अकराकडे टक्के तस नाही ये आपण पण ज्याला त्याला देतो म्हणून जो तो आपल्याकडे येतो हा पण आम्ही तस नाहीये आम्ही त्याला धमकावतो म्हणून तो आपल्याकडे येतो हा असं वरवरचं कमिशन खाताना म्हणून तुम्ही बांधलेल्या रस्त्याला भेगा पडतात तुम्ही भ्रष्टाचार करताना म्हणून तुम्ही बांधलेलं पाणी साचलं म्हणून तुम्ही बांधलेले पूल पडला आणि म्हणून तुम्ही बांधलेल्या विमानतळांची छंद कोसळतात लाखो करोडो रुपये खर्च करून तुम्ही ते संसद आणि बादल्या लावतो ना अरे मोठा संशय अरे काल परवा काल परवा पुण्याच्या रस्त्यात नगरपालिकेचा अख्खा ट्रक गेला आतमध्ये न कोणाला जम नेहरुंना बंद जमलं नव्हतं त्यांना यशाचा स्वर्ग करायच होता आम्ही नरक करून दाखवलं की नाही आता तुम्हाला सगळ्यांना आम्ही पाताळात घेऊन जाणार आहे पण वाटत नाही नाहीच वाटणार तिथे छत्रपती शिवाजी <laughs> महाराजांचा पुतळा पडला तरी यांना काही वाटलं नाही तो वाऱ्याच्या वेगाने पडलाय मी माफी मागतो मी माफी मागतो हे लगेच माफी मागताय तुमचं तुम्ही बघून घ्या असतात हे बघा आम्ही पण माफी मागतो माफी मागा नाही नाही मी नाही माफी मागणार याच्या दिल्लीच्या दिल्लीच्या मार्गाने माफी मागितली समाधान मानू घ्या तुमच्या दिल्लीच्या मार्गाने काय वर करून माफी मागितली आख्या जगाने मागितलंय आमच्या दिल्लीच्या मालकाने मित्र माफी मागितली ना त्यात समाधान मानायचं कळलं आणि बा या मुद्द्याचं राजकारण करू नका हे सगळं बोलण्यापेक्षा महाराजांचा पुतळा मानला ना कोणाला किती चाललं स्वतः किती खाल्लं हे सांगा मी नाही सांगणार ते कारण ते जनतेला कळेल ना, ना। अहो, हो आम्ही महाराजांचे मावळे आहोत महाराजांचा पुतळा पटला म्हणून आम्ही सध्या बोलायला गेलो तर लगेच हे म्हणतात की राजकारण करू नका इतक्या वर्ष तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्याचा काय मुद्द्याचं इतकी वर्ष राजकारण लोकांना कळले काहीतरी दुसरा उपाय करायला लागेल पुढे या पुढे या पुढे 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 या बघा ताई आम्ही तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये देणार का म्हणजे लाडकी बहीण आहे आपली लाडकी भाई आमचं काय तुम्हाला आठ हजार रुपये देणार तू आमचा लाडका भाऊ आहे टाकलं तुम्ही लक्ष नाही बहीण भाऊ म्हणून चल मागे चल लागेल पुढे तुम्हाला दीड हजार रुपये द्या दीड हजार रुपये दर महिन्याला मग त्या बाजार मतांचा आशीर्वाद द्या आणि मत नाही दिली तर पैसे परत घेणार काय बोलतोय तुम्ही तुमचे नेते बोलते त्यांना आवरा तुम्ही काळजी करू नका जोपर्यंत हे तीन तुमचे भाऊ त्रिदेव त्रिमूर्ती आहे तोपर्यंत तुम्हाला दीड हजार रुपये दर महिन्यात मिळणार हो तुम्हाला पिठाचा भाव माहितीये मिठाचा भाव माहितीये गोड तेलाचा भाव माहिती आहे माहिती आहे गोड तेलाचा भाव ए परवापासून चाळीस रुपये वाढले ना ते आम्हीच वाढवलं कारण दीड हजार ते ऐच्छित ना कोबऱ्या जेवण पन्नास रुपये वाढले हळूहळू एक एक पैसे वाढतील की आले की त्यात तुम्हाला दीड हजार रुपये देणार तुमचे घेणार तुम्हाला देणार ना मालक करोड याची वाटत नाही वर छातीकडून सांगतो पण दीड हजार रुपये मिळणार त्यापेक्षा आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो त्या बदल्यात आवा बहिणींना संरक्षण द्या नऊ वर्षाच्या चिबुर्डीवर ज्याने अत्याचार करून तिचा खून केला त्याला आता करायला उशीर का झाला ते सांगा लातूरच्या शाळेत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणाऱ्या माणसाला कधी अटक करणार वसाई वसईमध्ये भर दिवसा अठ्ठावीस वार करून त्या महिला तुझ्यावर आता ह्याच तोंडाने लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण तुम्हीच बोलत होतात ना आणि ह्याच तोंडाने इतकं खाली न मिळता याची तुम्हाला शरम नाही वाटत

बोलताय आता ते आल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला कळलं का महाराष्ट्र गेला आपल्या हातून आता काय करणार आमचे मोठे मालक म्हणतात ना मी मित्र अच्छे दिन हाताला साथ देऊया प्रगतीची मसाल पेटूया विजयाची दुधारी भुकूया माझ्या